बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठी बातमी रायगडमधून. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात झालेला आहे. बंद कारला टोईंग व्हॅननी धडक दिली आहे आणि ह्या अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. 3 जण जखमी झालेले आहेत. रायगडमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. मुंबई गोवा महामार्गावरती हा अपघात झाला. बंद कारला टोईंग व्हॅननं धडक दिलेली आहे आणि या अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. 3 जण जखमी झालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी रायगडमधून जोडले गेलेले आहेत. अजय, भीषण आणि मोठा अपघात झालेला आहे, 3 जणांचा मृत्यू झालेला आहे, काय सविस्तर तपशील आहेत?
तेजस, मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या अपघातांची ही मालिका सातत्याने सुरू आहे. आज पाहायला गेलो तर मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनवर हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीररित्या जखमी आहेत. बंद असलेल्या कारला महाडच्या दिशेने येणाऱ्या टोईंग व्हॅनने जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की जवळपास धडक दिल्याच्या नंतर ती कार जी आहे ती 50 मीटर लांब उडाली आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे सर्व्हिस रोडच्या बाजूला एका खड्ड्यात जाऊन पडली. यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तिन्ही जण महाड येथील राहणारे होते आणि 3 जणांचा गंभीर जे आहेत जखमी त्यांना मुंबईच्या दिशेने उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. मात्र त्यांची देखील प्रकृती चिंताजनक आहे. तेजस,
अगदी अजेश, हा अपघात किती वाजता घडलेला आहे आणि पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांच्याकडून काय माहिती मिळते या सगळ्या अपघातासंदर्भातील?
तेजस, हा अपघात जो आहे तो मध्यरात्री घडला आहे. महाडच्या दिशेने मुंबईच्या दिशेला प्रवास करत असताना ही स्कॉर्पिओ गाडीतील डिझेल जो आहे तो संपल्यानंतर रस्त्याच्या कडेला उभी होती आणि भरधाव वेगाने आलेली ही टोईंग व्हॅन हिने जोरदार धडक दिली आणि त्यानंतर या अपघातात तिघांचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती भेटताच महाड पोलीस असतील, हायवे पोलीस असतील हे त्या घटनास्थळी दाखल झाले. मात्र अद्यापही पोलिसांकडून अधिकृत कोणतीही माहिती समोर आली.
धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.